वीज चोरी प्रकरणी तळोदा येथे एका मिनरल वॉटर प्लांट चालकावर गुन्हा दाखल. तळोदा शहरातील एका मिनरल वॉटर प्लांट चालकावर वीज चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, Sai aqua mineral water plant Taloda चालक अमोल विश्वनाथ हिवरे राहणार विद्यानगरी तालुका तळोदा जिल्हा नंदुरबार यांच्याकडे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास नंदुरबार येथील महावितरण कंपनीच्या भरारी पथकाने अनधिकृतपणे वीज चोरी पकडली होती. अमोल हिवरे यांनी वीज चोरी करून मागील बारा महिन्यांमध्ये एकंदर दहा हजार पाचशे नऊ युनिटची चोरी केली होती. त्या युनिटचे निर्धार दोन लाख छत्तीस हजार नऊशे साठ रुपये, तडजोड आकार दहा हजार पाचशे एक रुपये इतके आहे. एकूण दोन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे साठ इतकी रक्कम त्यांच्याकडून येणे बाकी आहे. हिवरे यांना महावितरण कंपनीकडून वीज चोरी व तडजोडीचे देयक देण्यात आले आहे. परंतु त्यांनी अद्याप त्याचा भरणा केलेला नाही म्हणून सदर मिनरल वॉटर प्लांट चालकाविरोधात पोलीस ठाण्यात एकशे अडतीस अब्लिक दोन हजार चोवीस भारतीय विद्युत अधिनियम दोन हजार तीनचे कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास संजय जाधव करीत आहेत.